पाथरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनी नामांतर लढ्यातील शहीदांना दिली नाम मानवंदना. भीमसैनिकांना मानवंदना देऊन पाथरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठल साळवे, वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते प्रकाश उजागरे तथा माजी जिल्हा अध्यक्ष T D Rumale, D L Bhalerao, सामाजिक कार्यकर्ते श्यामराव ढवळे, दिलीप मोरे, माजी नगरसेवक लक्ष्मण कांबळे, पत्रकार एल आर कदम, राजकुमार गायकवाड, आवळाजी ढवळे, वैराळजी कांबळे दादा, विठ्ठलराव वाघमारे, उत्तम खंदारे, लिंबाजी ढवळे, शिवाजी ढवळे, गौतम साळवे, ज्येष्ठ नेते सुदामराव साळवे, मधुकर शेळके, राहुल बर्मराक्षे, वैभव हरबडे, लखन लांडगे, विमलाबाई ढवळे, रामभाऊ गालफाडे, माधव कदम, मधुकर ढवळे, संभाजी ढवळे, आश्रोबा ढवळे, सीताराम ढवळे, ज्ञानोबा ढवळे, राजू लांडगे आदी उपस्थित होते. ह्या कार्यक्रमाचे प्रस्तावित पत्रकार एल आर कदम यांनी केले तर सूत्रसंचालन पत्रकार आवडाजी ढवळे यांनी केले.
बाबासाहेब आंबेडकरांनी एवढ्या मोठ्या परिकष्टाने या देशाला महान अशी घटना दिली, परंतु इथले राज्यकर्ते समाज जर म्हणत असतील तर येडा आहे, पागल आहे, त्याला फेकून दिलेला आहे. ही सर्व चुकीची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या इलेक्शनामध्ये तुम्हाला जा सांगतो, महाराष्ट्राच्या इलेक्शनामध्ये काय झालं, आपल्या मताची विभागणी झाल्यामुळे जास्तीत जास्त बीजेपी शिवसेनेचे हे लोकसंख्येतले हे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निवडून जास्त आमदार आलेले आहेत. हे जर आपल्याला मतदान मतदानाची विभागणी जर टाळायची असेल तर आपल्याला सर्वांना एका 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 स्टेजवर येऊन बसवावं लाग लागणार आहे.
आज या ठिकाणीच मिलिंद चव्हाण विद्यालय का बांधलं याची पार्श्वभूमी अनेक जणांनी या ठिकाणी सांगितलेली सुद्धा आहे.
आपला मराठवाडा, हे मराठवाडा निजामाच्या राज्याखाली होता, यावर निजामाचं राज्य होतं, म्हणून निजामाने कुठल्याही शैक्षणिक पद्धतीची इथं व्यवस्था केलेली नव्हती. या ठिकाणी अनेक जणांनी सांगितलं की बाबा कोणी नागपूरला शिकायला जात होतं, कोणी इथं शिकायला जात होतं. पण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना करण्याच्या पूर्वी याला हैदराबादला निजामाच्या स्टेटमध्ये विद्यापीठ होतं. इथल्या पोराला पोराला अकरावी, बारावी, बी ए, एम ए साठी तिकडे हैदराबादला जावं लागत होतं. म्हणजे इथं शिक्षणाची व्यवस्था नव्हती. इथल्या मुलांची, आपल्या मुलांची शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली.